उमरी तालुक्यातील शेतकऱ्यांची एकमेव कामधेनू असलेला पूर्वाश्रम शंकर सहकारी कारखाना पूर्ववत चालू ठेवून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा या आग्रही मागणीसाठी छावा संघटनेकडून उमरी तहसील समोर आंदोलन करण्यात आले आहे.
उमरी तालुक्यातील शेतकऱ्यांची एकमेव कामधेनू असलेल्या पूर्वाश्रमतींच्या शंकर सहकारी साखर कारखाना पूर्ववत चालू ठेवून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा या आग्रही मागणीसाठी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उमरी तहसील समोर आज दुसऱ्या दिवशीही आपले आमरण उपोषण सुरूच ठेवले. छावाचे तालुकाध्यक्ष राजेश जाधव, जिल्हा संघटक दत्ताहरी कांगुलकर, नागेश हंबर्डे, मानसिंग वहिंदे, साहेबराव बहिदे, हनुमंत जाधव, गंगाराम भुत्ते, दिगंबर हंबर्डे असे एकूण आठ जण दिनांक बारा ऑगस्ट रोजीपासून उपोषणास बसले आहेत. तालुक्यातील बेजेगावचे पुनर्वसनाचे काम जलद गतीने सुरू करून लाभधारकांना पूर्ण झालेली घरे हस्तांतरित करावी, तालुक्यात कोरडा दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी आदी प्रमुख मागण्यासाठी छावा संघटनेचे उपोषण आहे. छावाचे जिल्हाध्यक्ष माधव ताटे, अविनाश कदम, शेषराव उमाटे, केशव हंबर्डे आदी छावांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट दिली.